घडामोडींचे वेगवान अपडेट सविस्तर पाहू. सुरुवातीला बातमी अर्थातच मनोज जरांगेंच्या आंदोलनाची. मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारलेल्या जरांगेंना गणपती पावलाय. 5 दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या जरांगेंच्या 8 पैकी 6 प्रमुख मागण्या मान्य झाल्यात. तुमच्या ताकदीवर जिंकलो अशी विजयी घोषणा यावेळी जरांगेंनी दिली. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष vikhe पाटलांच्या हातून लिंबू पाणी घेत अखेर जरांगेंनी 5 दिवसांचं उपोषण सोडलं. यानंतर सर्व मराठा आंदोलकांना मुंबई सोडण्याचे आदेश जरांगेंनी दिलेत. hyderabad gazetteer तातडीनं लागू करण्यात येणार आहे, तर सातारा गॅझेटियरमधल्या त्रुटी दूर करत 15 दिवसात gr काढण्याचं आश्वासन सरकारच्या वतीनं देण्यात आलंय. त्याचवेळी मराठा आणि kunbi एकच आहे ती जरांगेंची प्रमुख मागणी होती. या मागणीचा gr काढण्यासाठी 2 महिन्यांचा कालावधी सरकारच्या वतीनं मागण्यात आलाय. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाला यश आलंय. मनोज जरांगेंच्या कोणत्या मागण्या सरकारनं मान्य केल्यात आपण पाहूया.
मराठा kunbi एकच असल्याचा gr काढा अशी मागणी जरांगेंनी केली होती. त्यासाठी 2 महिन्यांचा वेळ सरकारनं मागितलाय. सगळे सोयरे लागू करा, 8 लाख हरकतींमुळे वेळ लागेल असं सरकारनं म्हटलं. कायद्यात बसणारं आरक्षण द्या, उपसमितीनं त्याबाबतचा मसुदा तयार केलाय. hyderabad gazetteer ची अंमलबजावणी करा, त्यासाठीचा gr काढणार आणि त्याला तातडीनं मान्यता देणार आहे. सातारा संस्थान गॅझेटियरला मान्यता द्या, त्यासाठी 1 महिन्यात gr काढणार. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे सरसकट मागे घ्या, यासाठी सुद्धा gr काढण्यात येणार आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत सगळे गुन्हे मागे घेण्यात येतील. आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, यासाठी सुद्धा gr काढणार, आर्थिक मदत देणार आणि शैक्षणिक पात्रतेनुसार सरकारी नोकरी देणार. 58 लाख kunbi नोंदींचा रेकॉर्ड लावा, यासाठी gr काढणार आणि ग्रामपंचायतींवर रेकॉर्ड्स लावणार असं आश्वासन सरकारनं दिलंय.
दरम्यानच्या hyderabad gazetteer साठी manoj jarange आग्रही होते. ते hyderabad gazetteer नेमकं काय आहे, त्यात नेमकं काय आहे पाहूया. 1901 साली झालेल्या मराठवाड्यातील जनगणनेची प्रत 1909 साली प्रकाशित करण्यात आली. या प्रतीनुसार त्या काळी मराठवाड्यामध्ये 36% मराठा kunbi होते. मराठा kunbi एकच असल्याचा उल्लेख या प्रतींमध्ये आढळतो. उत्तराखंड राज्यातील लालबहादूर शास्त्री प्रशासन अकादमीमध्ये ही प्रत उपलब्ध आहे. या प्रतींमध्ये जिल्हानिहाय kunbi मराठा लोकसंख्या नमूद आहे.
लढ्याला यश आल्यानंतर मनोज जरांगे नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
ए पोरं ऐका, हा म्हणून अरे, कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला, याच्यापेक्षा काय पाहिजे पोरं आपल्याला? हा म्हणू का? ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर. सातारा संस्थांची पण gr काढाले फक्त एक 15 दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरीच किचकट औंच संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली आणि राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी.
मनोज जरांगेंच्या प्रमुख मागण्यांपैकी मराठा आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावे ही सुद्धा एक मागणी होती. त्याबाबतीत मराठा आंदोलकांवरील सगळे गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत मागे घेण्याचा निर्णय सरकारतर्फे घेण्यात आलाय.
maharashtra तील मराठा आंदोलकावर झालेल्या cases तात्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली. सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या cases मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय, म्हणजे gr काढलाय.
दरम्यान शासनाच्या जीआरवरती मुख्यमंत्री devendra fadnavis काय म्हणाले तेही आपण पाहूया.
आरक्षण हे समूहाला नसतं, ते व्यक्तीला मिळत असतं आणि त्या व्यक्तीने ते क्लेम करायचं असतं आणि म्हणूनच अशा प्रकारे सरसकट करता येणार नाही, ते कायद्याच्या पातळीवर टिकणार नाही. आणि त्यांनी देखील काल ती भूमिका समजून घेतली, स्वीकारली आणि त्यांनी सांगितलं जर कायद्यात सरसकट बसत नसेल तर सरसकट करू नका. hyderabad gazetteer मुळे अशा प्रकारची नोंदी शोधणं हे सोपं होणार आहे आणि त्यातनं फॅमिली ट्री एस्टॅब्लिश करून अशा प्रकारचं आरक्षण देता येणार आहे. म्हणजे एकीकडे ज्यांना अशा प्रकारचा पुरावा मिळेल त्या सगळ्यांना ते आरक्षण मिळेल.
मुंबईतील आंदोलनादरम्यान मनोज जरांगेंनी मुख्यमंत्री फडणवीसांवर टीकेची झोड उठवली होती. मात्र आता मुख्यमंत्री फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांसोबत असलेलं वैर संपल्याचं जरांगेंनी जाहीर केलंय. दरम्यान झालेल्या टीकेवर मुख्यमंत्री फडणवीसांनीही प्रतिक्रिया दिली आहे. दोष दिल्या, शिव्या दिल्या तरी मी माझं काम करतच राहणार, प्रत्येक समाजासाठी काम करणं हे माझं कर्तव्य असल्याचं फडणवीस म्हणाले.
पण माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला यावं. तुमचं आमचं वैर संपलं. तुम्ही या नका येऊ, आमची इच्छा आहे.
मी एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगतो, मला दोष दिले, शिव्या दिल्या तरीही मी समाजाकरता काम कालही करत होतो, आजही करतो, उद्याही करत राहील. मराठा समाज असो, ओबीसी समाज असो की महाराष्ट्रातला कुठलाही समाज असो, प्रत्येक समाजाकरता काम करणं हे माझं मी कर्तव्य समजतो. त्या कर्तव्यात कधी शिव्या मिळतात, कधी तुम्हाला फुलांचे हार देखील.
दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये पडद्यामागून मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी काय केलं आपण पाहूया. पडद्यामागे राहून सातत्यानं त्यांनी कायदेशीर सल्लामसलत केली. राज्याचे महाधिवक्ता आरक्षण उपसमितीच्या 4 बैठका घेतल्या. मागण्यांच्या अनुषंगानं मसुदा तयार केला. प्रत्येक निर्णयाचा gr तयार ठेवला. संपूर्ण तयारीनंतरच उपसमितीला चर्चेसाठी पाठवलं. मसुदा असा तयार केला की जरांगेंना पहिल्याच बैठकीत मान्य करावा लागला. फडणवीस वैयक्तिकरित्या टार्गेट झाले, मात्र त्यांनी कुठेही तोल ढळू दिला नाही. पहिल्यांदाच टिकणारं आरक्षण देणारे अशी प्रतिमा तयार करण्यात फडणवीसांना यश आलंय. दरम्यान gr हा कायद्याच्या चौकटीत बसणारा आहे, त्यामुळे कोणी आक्षेप घेण्याची गरज नाही अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री eknath shinde दिली आहे. तसंच ओबीसी समाज नाराज होणार नाही, त्यांचं नुकसान होणार नाही याची काळजीही सरकारनं घेतली आहे असं शिंदे म्हणाले.